या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, हो, आनंदाची बातमी आहे. काय आहे आनंदाची बातमी सांगतो. तर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजना सर्वात फेमस योजना आहे. KYC करायला तुम्हाला 31 डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. खुशखबर काय आहे, आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो. हप्ताबद्दल 1500 रुपयाबद्दल खुशखबर आहे. KYC करा सर्वांनी. 31 डिसेंबर ही अंतिम मुदत आहे. भरपूर बहिणींनी KYC केलेली नाही अजून. पुढे चालून हप्ता बंद होऊ शकतो बरं. KYC करा. आणि राहिला विषय खुशखबरचा, 1500 रुपयांना बहिणींना तुमच्या खात्यामध्ये ऑटोमॅटिकली आता DBTनुसार कोणत्या क्षणी हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल आता. ओके, वेळ झालेला आहे. मोबाईलच्या SMSकडे लक्ष द्या, हप्ता जमा होणार आहे आता. ओके.